नमस्कार मंडळी, तर खूप दिवसानंतर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे एक व्हिडिओ आणि आजपासून पुन्हा एकदा आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, उद्यावर navratri आली आहे, उद्यापासून navratri घटस्थापना वगैरे सुरुवात होती. सो त्यासाठीच आज मी तुमच्यासोबत सुरू करतेय. आपण नॉर्मल टॉपवरती एकदम टिप टॉप असा, म्हणजे जास्तही खूप हेवी नाही आणि कमीही नाही, म्हणजे एकदम डल पण नाही, असा नॉर्मल असा पटकन होणारा makeup कसा करायचा navratri गरबाला खेळताना, सो तोच शेअर करणार आहे. हे जे काही टॅनिंग आहे, हे जे काही तुम्हाला दिसतंय ना, मी अशी काळी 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 सो ब्राऊन अशी, ती त्याच्यामुळे, कारण मी हल्लीच गावावरून आले, अक्षरशः दोन ते तीन दिवस झालेत मला गावावरून आल्यावरती आणि हा मी व्हिडिओ शूट करायला घेतलाय. सो टॅनिंग आहे, थोडीशी टॅनिंग घालवण्यावरती कसं घालवायचं नाही तो व्हिडिओ मी नक्कीच करेन, आताच करणार आहे हाच व्हिडिओ नंतर. सो त्याआधी पहिलं म्हणजे आपण व्हिडिओ शूट करूया कशा प्रकारे आपण दिसू शकतो. सो ब्राऊन तुम्ही गेले आहात ना, तुमच्यासाठी हा बेस्ट व्हिडिओ होणार आहे. पटकन रेडी व्हायचं आहे, एकदम बेस्ट व्हिडिओ. चला तर सुरुवात करूया, पण त्याआधी नवीन असाल तर मेक शुअर सबस्क्राईब करून घ्या, केलं असेल तर thank you so much. So आता व्हिडिओला सुरू करूया. तो व्हिडिओ सुरू करता सांगते, बॅकग्राऊंड व्हॉइसला तुम्हाला कुत्र्यांचा आवाज कंटिन्यू येईल. तर एका घरामध्ये तीन कुत्रे आहेत, ते कंटिन्यू भुंकतायत. लाईक त्यांच्या घरामध्ये कोणी नसेल, I don't know, माहितला माहित नाही काय चालू आहे ते, पण ते भुंकतायत कंटिन्यू, सकाळपासून रात्रीपासून अक्षरशः भुंकतायत ते. सो मी त्रास सहन करतेच आहे ऑलरेडी, आणि असं काही नाही मला त्रास वगैरे नाही होत आहे, पण ठीक आहे ते भुंकतायत. सो तुम्ही थोडा त्याला इग्नोर करा आणि माझ्याकडे लक्ष द्या. सगळ्यात पहिलं घाम खूप जास्त आलाय, सो आपण इथे क्लीन करून घेतोय आपल्या घामाला. ओके, आपण घामाला क्लीन करून घेतलेला आहे. आता आपण आपल्या स्किन केअर कडे वळतोय. स्किन केअर साठी तुम्ही कुठलाही रोज वॉटर घेऊ शकता. मी ते ब्लू हेव्हनचा रोज वॉटर घेतलाय, रोज वॉटर टोनर आहे हा, लावून घ्या. त्याला आपल्या आपण सुकू द्या, अजिबात तुम्ही काही करायचं नाही, टॅप टॅप करलं तरी चालेल थोडंसं, आणि बस आपल्या आपण त्याला सुकू द्यायचं आणि त्यानंतर आपण पुढच्या स्टेपकडे वळायचं आहे. आता आपला टोनर छान सुकलाय, आता वळतो आपण मॉइश्चरायझरकडे. सो मॉइश्चरायझरसाठी इथे मी यूज करते जॉयचं हे मॉइश्चरायझर, जे की आहे हायड्रा रिफ्रेश मॉइश्चरायझर. सो तुम्ही हे घ्यायचंय, तुमच्याजवळ नसेल तुमच्याजवळ जे मॉइश्चरायझर आहे ज्या स्किन टाईपचे आहात ते घ्या आणि मॉइश्चरायझर लावून घ्या. आता इथे ना आपण कमीत कमी प्रोडक्टने makeup लुक करणार आहोत आणि तेही चक्क माझ्याकडे साधारण चार प्रोडक्ट आहेत, तर ते चारच प्रोडक्टने आपण makeup करतोय. तर ते कशाचे आहेत तुम्हाला सांगते. तर इथे आहेत माझ्याजवळ हे मॅट लुकचे प्रोडक्ट, दिसत नाही एक मिनिट.
सो हे सगळे मॅटलुकचे प्रोडक्ट आहेत. या मॅटलुकच्या प्रोडक्टनी, या फक्त आणि फक्त चार प्रोडक्टनी आपण इथे makeup लुक करणार आहोत. सो आता काय काय आहे दाखवते. एक म्हणजे बीबी क्रीम आहे, कॉम्पॅक्ट पावडर आहे, त्यानंतर मस्कारा आहे आणि त्यानंतर एक लिपस्टिक आहे. बस एवढंच आहे आपल्या जवळ. आता आपण याने makeup करणार आहोत. सगळ्यात आधी यूज करणार आहोत बीबी क्रीम. सो अशा प्रकारची ही मॅटलुकची बीबी क्रीम आहे आणि ही आहे सगळ्या स्किन टाईप्सची बेस्ट आहे, हायलुरोनिक ऍसिड सोबत येते ही. सो तुमचे एज डिफायनिंग बीबी क्रीम आहे. सो आपण आता यूज करतोय तीच बीबी क्रीम. आणि हा अजिबात स्पॉन्सर व्हिडिओ नाही की मॅटलुकने मला प्रोडक्ट पाठवले, मला काहीतरी त्यांचा रिव्ह्यू द्यायचा आहे, असं काहीच नाहीये. मी स्वतः मला मॅटलुकचे प्रोडक्ट ट्राय करायचे होते, म्हटलं आपण मागवून बघूया, सगळा makeup मॅटलुकच्या प्रोडक्टने करूया, जेणेकरून समजू येईल की खरंच खूप सुंदर आहे. कारण ब्ल्यू हेवन, स्विस ब्युटी सारखंच हे देखील एक छान असं अफोर्डेबल प्रोडक्ट मिळणार एक ब्रँड आहे. सो म्हटलं ट्राय करून बघूया, सो म्हणूनच मागवलंय. जास्त लावायची नाहीये, कमी लावायची, कारण ही बीबी क्रीम आहे थोडीशी व्हाईट असते, त्यामुळे ती कमी लावायची. उगाच जास्त भरपूर लावली तर पूर्ण व्हाईट होऊन जाईल चेहरा, त्यामुळे थोडं थोडी थोडी लावायची आणि ब्लेंड करून व्यवस्थित घ्यायची. थोडासा व्हाईट इफेक्ट येतोय, थोडीशी मेल्ट केली व्यवस्थितरित्या की व्यवस्थित इफेक्ट येतोय. सो तुम्ही तुमचा व्यवस्थित शेड बघून घ्या, दोन तीन शेड अवेलेबल आहे, त्यामुळे मी इथे आयव्हरी शेड घेतला होता. थोडासा व्हाईट इफेक्ट येतोय कारण ती शेवटी बेबी क्रीम आहे, सो त्याच्यामुळे. त्यानंतर आपल्याला यूज करायचं आपल्या compact powder. So compact powder कशी तुम्हाला दाखवते. ही परफेक्ट लुकची two in one formula oil control compact powder आहे असं त्यांनी क्लेम केले. ओके, तर याच्यामध्ये तुम्हाला दाखवते मी काय काय. इथे एक आरसा आहे, त्यानंतर ओके, इथे आरसा आहे. त्यानंतर इथे कॉम्पॅक्ट आहे, लाईक अशी वाली नॉर्मल मॅट फिनिश वाली. त्यानंतर इथे पफ दिलाय, खाली पुन्हा कॉम्पॅक्ट आहे आणि ही शिमर वाली कॉम्पॅक्ट आहे. ओके, सो अशाच आहेत. आणि यांच्यामध्ये देखील मी माझा शेड मागवला होता नॅचरल, सो तो देखील असा व्हाईट व्हाईट थोडासा आलाय, असं तुम्ही बघू शकता. सो आता मी ह्याला यूज करते याच पफने, पण मी यूज करणार आहे ही शिमरवाली. सो अशा प्रकारे ना मी ती कॉम्पॅक्ट लावून घेतली. थोडंसं व्हाईट वाटतंय थोडंसं, पण थोड्या वेळाने सेट झाल्यावरती ते व्यवस्थित होणार आहे. सो मी ते कॉम्पॅक्ट लावून घेतलेली आहे. नेक्स्ट टाइम आपण वळणार आपल्या मस्काराकडे. ओके, मस्कारासाठी इथे हा मॅट लुकचा बिग I mascara use करतेय. ओ वाव, पॅकेजिंग बघा किती सुंदर पॅकेजिंग आहे यांची, खूप मस्त अशी पॅकेजिंग त्यांनी केली आहे. नंबर. सो हा मस्कारा घेऊया आणि छान आपण लावूया आता याला मस्कारा. छान मस्कारा लागतोय, अक्षरशः छान मस्कारा आहे हा. तुम्ही बघू शकता अक्षरशः खूप सुंदर असा मस्कारा लावून झालेला आहे. आता त्यानंतर काय करायचं, हा पूर्ण मस्कारा काढून टाकायचा आणि थोडंसं फक्त तुम्हाला आयब्रोज वरती हा फिरवायचा आहे, थोडंसं, एकदम थोडंसा.
डन. आता हा थोडूसा आपण आयब्रोज वरती फिरवलाय, झालं आपलं काम. आता आपण वळतो आपल्या लास्ट स्टेप कडे, ती म्हणजे लिपस्टिक. सो लिपस्टिक साठी इथे मी मॅट लुकची ही लिपस्टिक घेतली आहे. याचा शेड आहे midnight purple, twenty two shade आहे आणि खूप गोड लिपस्टिक आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, अशा प्रकारच्या शेडवाल्या लिपस्टिक मला खूप जास्त आवडतात. सो मी आता ही लिपस्टिक लावून घेतेय. सो मी ती लिपस्टिक लावून घेतली. ह्याचा आपण ब्लश म्हणून यूज करणार आहोत याच लिपस्टिकचा आणि थोडंसं डोळ्यांवर देखील लावतोय आपण. छान असं मर्ज करून घ्यायचं.
सो अशा प्रकारे छान लिपस्टिक लावून झाली आहे, छान सगळं आवरून झालंय आपलं. तर बघू शकता की त्यानंतर ना म्हणजे जेव्हा हळूहळू निघून जातो त्यानंतर तो व्हाईटपणा आहे तो निघून देखील जातो. सो अशा प्रकारे रेडी झालोय. आता काय करायचंय, फक्त आपल्याजवळ जे आयलाइनर असेल ना त्याने फक्त एक टिकली काढून घ्यायची छोटीशी आणि आपण छान गरबा रेडी होऊया. सुंदर सुंदर तुझा. सो आपण इथे सो आपण इथे छान गरबा रेडी झालेलो आहोत, छान टिकल्या वगैरे काढून घेतल्या सगळ्या ठिकाणी. आता आपण छान असा वेअर करूया आपला जे काही असेल ते, आपलं हेअरस्टाईल वेअर करूया आणि आपण भेटूया आपल्या व्हिडिओमध्ये. पूर्ण तुम्हाला दाखवते मी कसं छान दिसतेय, गोड दिसतेय, एकदम छोटंसं पटकन असं रेडी, म्हणजे काहीच न करण्यापेक्षा आणि खूप हेवी करण्यापेक्षा एवढंसं केलं तरी चालतं. ओके, चला आता आपला बघूया आपण कसं दिसतोय.